हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार आहे, मी पण मजेतच आहे. माझे हेअरचे व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलेच असेल की केस किती लांब आहेत हे इम्पॉर्टंट नाही, तर फक्त तुमचे केस किती हेल्दी आहेत हे महत्त्वाचं आहे. तर त्या त्यासाठी आपण हे हा व्हिडिओ बघूयात. मी लोखंडी कढईत पाणी गरम करायला ठेवलं, त्याच्यात कढीपत्ता, मेथ्या, कलोंजी आणि खूप सारी कोरफड घेतलेली आहे. कोरफड आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण त्याचा जो पिवळा चीक असतो तो घ्यायचा नाही. कट केल्यानंतर धुवून घ्यायची आणि नंतर कट करून त्याच्यात टाकायची. हे बराच वेळ चहा पावडर एक चमचा टाकलेली आहे, लवंगा टाकले चार पाच. जे स्कॅल्पचे कुठले जरी प्रॉब्लेम असले तरी त्याच्यात ह्या सर्व लवंगा म्हणजे गुणकारी आहेत. हे बराच वेळ उकळू द्यायचं आहे. बराच वेळ म्हणजे किती, तर पाणी ओतलेलं ते जोपर्यंत अर्ध होत नाही तोपर्यंत ह्याच्यातले इन्ग्रेडियंट पूर्णपणे शिजलेले नसतात, त्यामुळे हे अर्ध पाणी होईपर्यंत शिजवून घ्यायचे. सगळा अर्क त्याच्यात पाण्यात उतरला पाहिजे. बघू शकताय तुम्ही हे कितपत मी शिजवलेलं आहे. मेथ्या कशा शिजलेल्या आहेत त्याच्यातले, ते सर्व शिजलेलं आहे ह्याच्यातलं. हे सर्व चांगलं घोटून घ्यायचं. आणि तुम्ही जी कुठली मेहंदी लावताना, माझा अनुभव आहे तो प्रेम दुल्हन मेहंदीचा. मी पहिल्यापासून इवन आठ दहा वर्ष होऊन गेली, पंधरा वर्ष म्हणलं तरी चालेल, तेव्हापासून मी प्रेम दुल्हन लावते आणि माझे बरेच प्रॉब्लेम कमी झालेत त्या मेहंदीमुळे. मी आत्ता पण तीच घेतलेली आहे. तुम्ही कुठली घेता असाल त्या ती ती टाका. आणि ह्याच पाण्याने सर्व मेहंदी भिजवून घ्यायची आहे. थोडंसं पाणी कमी वाटलं मला म्हणून परत ते विसळून घेतलं एकदा. आणि ही चांगली कालवायची. मी केसांना स्प्रे करण्यासाठी थोडेसे जास्वंदीची फुलं आणि कलोंजी भिजवलेली होती, ती पण मी ह्याच्यात टाकणार आहे. हे दोन तीन तासासाठी मी असंच भिजू दिलं, त्याचा काळा कलर सगळा उतरू दिला. आणि ही फुलं आणि कलोंजी मी बघा त्याचा कसा नॅचरल कलर आलेला आहे त्याला एकदम पाण्याला. आपल्याला कलर येण्यासाठी बाकी वेगळं काहीच घालायचं नाही आहे, एवढंच घालायचं आहे. कसा कलर आ खूप छान कलर आलेला आहे. आणि ह्याच्यात आता ओव्हरनाईट भिजू द्यायचं आहे हे, म्हणजे अजून कढईचा पण काळा कलर येतोय. तुम्ही उन्हात गेल्यानंतर तुमचे केस एकदम हेअर कलर केल्यासारखे दिसत नाहीत. सावलीत असतील तर नॅचरल दिसतात, उन्हात गेले तर चॉकलेटी दिसतात. आणि विशेष म्हणजे केस पिकत नाहीत लवकर. आता मी ही काढून घेतलेली आहे, बघा तुम्ही बघू शकताय कशी झालेली आहे मेहंदी, ती मी दाखवणारच आहे तुम्हाला.
एकदम काळी झालेली आहे आणि घट्टच आहे, कारण माझ्या केसांना एवढीच बस होती. आता हे सर्व आपल्या आपल्या हाताने तुम्ही जसं लावत असणार ना स्वतःच्या हाताने अशा पद्धतीने लावा. माझ्याकडं ॲप्रन आहे ते मी घेतलंय. तुम्ही एक टॉवेल किंवा काही दुसरं कापड जुनं असेल ते घेतलं तरी चालतंय. आणि आपल्या आपल्या हाताने व्यवस्थित स्कॅल्पला लावायची आणि लेंथला लावायची, सर्व केसांना एकदम गरगरीत अशी लावून घ्यायची. आणि एक त्याचं हेच करायचंय, गोल एक आंबाडाच करून घ्यायचा आहे त्याचा. बघू शकताय मी किती साध्या पद्धतीने लावतीये. फक्त स्कॅल्पला आधी लावून घ्यायची आणि नंतर लेंथ सगळी गरगरीत लावून घ्यायची. आणि जरी तुमच्याकडून कुठंतरी लावायची राहिली तर त्यासाठी पण माझ्याकडे एक पर्याय आहे, तो मी तुम्हाला दाखवणारच आहे. अशा पद्धतीने मेहंदी तुम्ही लावून भिजवून जर लावली तर मा मला वाटतं की माझे जसे केस लवकर पिकले नाहीत किंवा हेल्दी आहेत, मी वर्षाची वर्षाला कट करायचे, मी मागे पण सांगितले, ह्या वर्षी मी केले नाहीत कारण आता मला वाढवायचेत, त्यामुळं मी केलेले नाहीत कट, पण माझे केस एकदम हेल्दी आहेत. तुम्ही अशा पद्धतीने जर मेहंदी लावली ना, भिजवली ना, तर तुमचे पण केस असेच एक दोन ते तीन महिन्यात होऊ शकतात. पण इन्ग्रेडियंट जेवढे मी वापरले तेवढेच वापरायचेत. बघू शकताय तुम्ही. आणि माझी मेहंदी लावून होत पण आलेली आहे. अशा पद्धतीने लावायची. खूप साधी सोपी पद्धत आहे मेहंदी भिजवण्याची, लावण्याची. माझ्याकडे कोणी नसतंय लावायला, त्यामुळे मी माझ्याच हाताने लावते. व्यवस्थित लावल्या जाते. आणि हा माझा अनुभव आहे की माझे केस खूप हेल्दी आहेत. अशी मी दररोज वेणीच घालून ठेवलेली असती त्याची. मी त्याला क्लचर वगैरे काही लावत नाही केसांना कधीच. बघू शकताय खूप छान लागलेली आहे. आता मी हे ॲप्रन काढून टाकणार आहे आणि ही कॅरी बॅग लावणार आहे, ज्यामुळे जरी तुमच्याकडून कुठं मेहंदी लागायची राहिली तरी ती सरदून लागते आणि एकच तासासाठी ठेवायची आहे, फक्त एक तासासाठी. बघू शकताय लावून झाली आहे छान आणि ओघळ यायला लागले सरदून का ते धुवून टाकायचे. बघा मी मेहंदी धुतलेली आहे.
आणि मी केस ओले आहेत तोपर्यंत कधीच विंचरत नाही, कारण त्याने केस हेअर लॉस खूप होतो, गळतात खूप केस. चांगली वाळल्यानंतर बघू शकताय दोन चार केससुद्धा निघलेले नाहीत. नाहीतर एरवी ताई सर्व सांगतात मला की मेहंदी लावल्यानंतर जेव्हा आपण कोंब करतो तेव्हा माझे केस खूप गळतात. तुम्ही जर ह्या पद्धतीने मेहंदी लावली ना तुमचे कधीच हेअर गळणार नाहीत. बघू शकताय तुम्ही कसले हेल्दी झालेले आहेत एकदम, त्याला वेगळी ग्लेज आहे, शाईन आहेत एकदम. तर तुम्ही अशा पद्धतीने मेहंदी लावा, भिजवा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमचे केस किती गळलेत ह्या पद्धतीने मेहंदी लावून धुतल्यानंतर आणि पहिले किती गळायचे हे तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये. अशा पद्धतीने लावत जावा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट टाकायला विसरू नका. आणि असेच हेअरचे, किचनचे व्हिडिओ, मशीनचे बघत जावा, त्याला छान छान प्रतिसाद देत जावा. तोपर्यंत धन्यवाद.